नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा या व्हिडिओमध्ये सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. मित्र हो, आपल्या अवतीभोवती असणारे अनेक लोक आहेत, त्यामध्ये चांगला माणूस कसा ओळखावा, चांगल्या माणसाची लक्षणं काय असू शकतात, चांगला माणूस हा नेमका असतो तरी कसा, या व्हिडिओमध्ये मी माझं मत या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर शेअर करणार आहे. मित्र हो, आपल्या अवतीभोवती अनेक लोक आहेत, आपल्या घरामध्ये, आपल्या घराच्या बाहेर अनेक लोक आहेत, पण एवढे सगळे हजारो शेकडो लोक जरी असले, आपल्याला रोज आपल्या नजरेमध्ये अनेक लोक दिसतात. आपण घराच्या बाहेर गेल्यानंतर हजारो लोकांसमोर आपल्या नजरा मिळतात, हजारो लोक आपल्याला दिसतात, पण या लोकांमधून चांगला माणूस नेमका ओळखायचा कसा, चांगला माणूस आहे कसा हे आपल्याला कळत नाही. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर मी चांगल्या माणसाची काही 5-6 जी लक्षणं मला वाटतात ती आपल्यासमोर मी सांगणार आहे. मित्र हो, चांगल्या माणसाचा एक सर्वात महत्त्वाचा जो गुणधर्म असतो तो मला अगदी महत्त्वाचा वाटतो, तो म्हणजे विश्वासूपणा, विश्वास. ज्या माणसाच्या संपर्कात गेल्यानंतर तुम्हाला वाटतं की हा माणूस विश्वासू आहे, किंवा तुमचा एखादा मित्र असेल तो जर विश्वासू असेल ना, तर लक्षात ठेवा तो माणूस चांगला आहे. कारण चांगल्या माणसाचं एक लक्षण असतं की तो विश्वासू असतो. त्याच्या संपर्कात गेल्यानंतर, त्याच्या सहवासात गेल्यानंतर आपल्याला विश्वासूपणा जाणवतो, तो विश्वासू आहे याची जाणीव होते, म्हणून म्हणजे तो चांगला असतो. मित्र हो, दुसरा एक गुणधर्म आपण सांगू शकतो, सुरक्षितता. ज्या माणसाच्या संपर्कात गेल्यानंतर आपल्याला स्वतःला सुरक्षित वाटतं, ज्या माणसाच्या सहवासात गेल्यानंतर आपल्याला कसलाही धोका जाणवत नाही, तो माणूस चांगला असण्याची शक्यता मित्र हो जास्तीत जास्त असते. मग मित्र हो, चांगला माणूस म्हणजे केवळ माणूस पुरुषच असावा असं नाही, स्त्रियां पण असू शकतात. माणूस या अर्थानं म्हणतो की स्त्री आणि पुरुष या अर्थानं मी माणूस असा म्हणतोय. त्याच्यामुळं माणूस म्हणजे केवळ पुरुषच असं समजू नका, स्त्रियां पण त्याच्यामध्ये आल्या, आपली बहीण असू शकते, आई असू शकते, कुणी मैत्रीण सगळेच असू शकतात, बायको असू शकते. त्याच्यामुळं ज्याच्यासोबत गेल्यानंतर, जिच्यासोबत गेल्यानंतर आपल्याला एक सुरक्षितता जाणवते, तो माणूस जास्तीत जास्त चांगला असण्याची शक्यता दाट असते. त्याच्यामुळं सुरक्षितता हा खूप महत्त्वाचा गुणधर्म आहे चांगल्या माणसाचा. त्याच्यानंतर जी माणसं मित्र हो तुम्हाला प्रामाणिक वाटतात, ज्याच्या स्वभावामध्ये प्रामाणिकता हा गुणधर्म आहे, कारण चांगली माणसं जनरली प्रामाणिक असतातच. शक्यता जास्तीत जास्त असते की चांगल्या माणसं हे प्रामाणिकच असतात, त्यांना बाकी ओबडधोबडपणा, बाकीच्या गोष्टी काही आवडत नाही, चुकीच्या गोष्टी. त्यामुळं चांगली माणसं हे प्रामाणिक असण्याची शक्यता जास्त असते. आणि तुमच्या संपर्कात जर कोणी प्रामाणिक मित्र असेल, कोणीही असतील, तुमचे गुरु असतील, अजून कोणी असतील, तर अशा लोकांना जपा, अशा लोकांच्या संपर्कात राहा, असे लोक गमावू नका. त्यामुळं चांगल्या माणसाचा एक प्रामाणिकपणा हा सुद्धा एक खूप महत्त्वाचा गुणधर्म असतो. मित्र हो, दुसरा एक महत्त्वाचा गुणधर्म सांगू शकतो, खरेपणा. खरं बोलणारा माणूस हा जास्तीत जास्त वेळा जो खरं बोलतो, कधीतरी खरं नाही, जास्तीत जास्त ज्याच्या स्वभावामध्ये खरं बोलणं, खरेपणा आहे, खरं बोलतो जास्तीत जास्त, तो माणूस जास्तीत जास्त चांगला असण्याची शक्यता असते. हां, प्रसंगी कधीतरी माणूस एखाद्या वेळेस कोणाचा तरी बचाव करायचा आहे, एखाद्या वेळेस खोटं बोलण्यामुळं एखाद्याचं समजा जीवन वाचत असेल, त्यात तो संकटाच्या काळातून बाहेर निघत असेल किंवा संकटाच्या प्रसंगी त्याला जर मदत होत असेल, फायदा होत असेल, तर तो खोटं बोलतोही एखाद्या वेळेस. म्हणजे त्याचा प्रसंगी खोटं बोलणारा माणूस काही वाईट नसतो, पण जनरली जास्तीत जास्त वेळा जो खरं बोलतो तो जास्तीत जास्त चांगला असण्याची शक्यता असते. जे लोक श्रीमंत असून पण गरिबाला मदत करतात किंवा गरीब मित्रासोबत राहतात, खूप मोठ्या श्रीमंत आहे, खूप त्याच्याकडे खूप काही ऐश्वर्य संपन्न आहे असे लोक आहेत, पण एखाद्या सर्वसाधारण गरीब लोकांमध्ये राहतो, त्याचा पण रिस्पेक्ट करतो, सो तो सुद्धा माणूस मित्र हो चांगला असतो, लक्षात घ्या. कारण त्याला गरिबापासून काहीच भेटत नाही, त्याला काहीच न मिळताही तो त्या गरिबासोबत प्रामाणिक आहे, एकनिष्ठ आहे, तो मित्र म्हणून राहील, कशा पद्धतीने राहील, पण तो चांगला आहे, त्याचं मन चांगलं आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळं तशा माणसाला सुद्धा तुम्ही गमावू नका, तो कसाही असेल. त्यामुळं चांगल्या माणसाचं लक्षण श्रीमंत असून सुद्धा, श्रीमंत म्हणजे विचारानं असू द्या, धनसंपत्तीनं असू द्या, कसाही असू द्या, पण तो सगळ्याच बाबतीनं स्टेबल आहे, चांगल्या हाय लेवलचा असतानाही तो काहीच नसणाऱ्या माणसासोबत राहतो, तो सुद्धा चांगला माणूस असतो मित्रो. त्याच्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा गुणधर्म, ओपन माइंड. जे लोक मोकळे असतात ना विचाराने, वैचारिक दृष्टीने जे ओपन माइंड ज्याला म्हणतात, जे मोकळे असतात किंवा रॅशनल माइंड, बुद्धिप्रामाण्यवादी लोक म्हणू आपण त्याला. म्हणजे सांगण्याचा तात्पर्य, जे आपली कुठलीही गोष्ट मोकळेपणानं बोलतात, कुठल्या ज्या पर्सनल गोष्टी पण असतील, कधी कधी लोक आपल्या पर्सनल गोष्टी पण आपल्या मित्रासमोर सांगतात. आणि जनरली काय होतं, ज्यावेळेस आपला मित्र आपली त्याची पर्सनल गोष्ट पण आपल्याला सांगतो ना, त्यावेळेस जनरली बऱ्याच वेळेस त्याला वेडं समजलं जातं, पण तसं नसतं, तो प्रामाणिक असतो. पण लक्षात ठेवा, तो भलेही तुम्हाला वेडा वाटत असेल, सायको वाटत असेल, साधा भोळा वाटत असेल, पण तो प्रामाणिक आहे, म्हणजे तो मोकळा आहे, म्हणजे तो सांगतोय, म्हणजे तो चांगला आहे. त्याच्यामुळे चांगल्या माणसाचा एक सगळ्यात महत्त्वाचा गुणधर्म असतो, तो ओपन माइंड असतो. तो ज्याला कुपित्र बुद्धी म्हणतात ना ग्रामीण भागात, विचित्र बुद्धीचा माणूस जो असतो ना, तो कधीही चांगला नसतो, लक्षात ठेवा. जो षडयंत्र करतो, जो गूढ बुद्धीचा आहे, जो रहस्यमयी स्वभावाचा आहे, तो चांगला असेलच असं नाही. ठीक आहे, तो एक स्वभावाचा भाग असू शकतो, पण जे षडयंत्र करणारे लोक असतात, गूढ स्वभावाचे असतात, मोकळेपणानं बोलत नाहीत, ते लोक चांगले असण्याची शक्यता थोडीशी कमीच असते. पण जे लोक मोकळेपणानं बोलतात, भलेही मला वेडे म्हणू शकतात असं वाटून सुद्धा बोलतात ना, ते लोक जास्तीत जास्त वेळा चांगले असण्याची शक्यता असते. त्यामुळं अशा मित्रांना किंवा अशा लोकांना सोडायला नाही पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचा गुणधर्म मित्र, जे लोक वाईट काळात साथ देतात ना, ते लोक चांगले असण्याची शक्यता जास्त असते. म्हणतात की बाबा तू कोण किती चांगला आहे जर तपासून पाहायचं असेल तर आपला वाईट काळ येऊ द्या. वाईट काळ आल्यानंतर जो आपल्याला मित्र मदत करतो, जो कोणी रिलेटिव्ह असेल आपल्या संकटात धावून येतो ना, तो चांगला असं असतो म्हणतात. त्याच्यामुळे तो चांगला आहे. पण बऱ्याच वेळेस कसं असतं मित्र हो, समजा एखादी संकट आलंय आपल्याला, आपल्या मित्राला काहीतरी काम आहे, खरोखरच त्याला काहीतरी काम आहे किंवा दूरवर आहे, तो आपल्याला मदत करणाऱ्या अवस्थेत नाही, तर तो एखादी वेळेस वाईट झाला का? तो नाही.
मदत केलाच म्हणजे काही चांगला आहे असंही नाही. चांगली माणसं पण प्रत्येक वेळेस मदतीला येतातच असं नाही, त्यांचा पण काही पर्सनल प्रॉब्लेम असू शकतो. त्यामुळे जनरली सांगायचं झालं तर वाईट काळामध्ये साथ देतात, कुठल्या ना कुठल्या अर्थानं, कुठल्या ना कुठल्या प्रकारे तो साथ देतो म्हणजे तो चांगला आहे, हे लक्षात ठेवा मित्रो. त्याच्यानंतर लक्षात ठेवा, तोंडावर बोलणारे जे लोक असतात आणि विशेष म्हणजे बऱ्याच वेळेस तोंडावर बोलणाऱ्या लोकांना मित्र वाईट समजलं जातं किंवा त्याला फटकळ समजलं जातं, त्याच्या संपर्कात बऱ्याच वेळेस लोक जात नाहीत. पण लक्षात ठेवा, तोंडावर बोलणारे लोक चांगले असतात, भलेही थोड्या वेळासाठी वाईट वाटेल, पण तसे मित्र सांभाळा, तसे लोक तोंडावर बोलणारे चांगलेच असतात. आणि जे वाईट प्रसंगी रागवणारे असतात ना, रागीट स्वभावाचे लोक, ते सुद्धा चांगले असतात. बऱ्याच वेळेस आपल्याला रागीट स्वभावाच्या लोकांच्या संपर्कात जाऊ वाटत नाही, कारण स्वभाव मॅच होत नाही लवकर. पण अशा लोकांच्या संपर्कात जा तुम्ही. आणि जे कडक शिस्तीचे लोक असतात, आपले गुरु असतील, आपले आई वडील असतील, बऱ्याच वेळेस हे लोक आपल्याला आवडत नाहीत. कडक शिस्तीचे लोक, कडक लोक आवडत नाहीत, शिस्तप्रिय लोक आपल्याला आवडत नाहीत, पण ते खूप चांगले असतात. त्यांच्या संपर्कात जायला आपण सुरुवात केली पाहिजे, सवय करून घेतली पाहिजे. सुरुवातीला आपल्याला थोडं वाईट वाटेल, जाऊ वाटणार नाही, बांधून टाकल्यासारखं वाटेल त्यांच्या संपर्कात गेल्यानंतर, कुठंतरी जेलमध्ये आलो का काय असं वाटेल त्यांच्या संपर्कात गेल्यानंतर. पण लक्षात ठेवा, अशा लोकांच्या संपर्कात जाण्याची सवय करा, त्यांच्यामुळं आपल्या जीवनाला खूप मोठी कलाटणी मिळू शकते. त्याच्यामुळं कडक लोकांमध्ये, रागीट स्वभावाच्या लोकांमध्ये, शिस्तप्रिय लोकांमध्ये जाण्याचा प्रयत्न करा, कारण ते उगीच शिस्तप्रिय झालेले नसतात. त्यांनी स्वतःला घडवण्यासाठी, ते स्वतःला घडवण्यासाठी आहे ना, पहारावर जसा लोखंडावर घाव घालण्यासाठी गरम करावं लागतं वगैरे वगैरे म्हणतात ना, तसं स्वतःला त्यांनी घडवलेलं असतं. त्याच्यामुळे तशा लोकांच्या संपर्कात जावा. त्याच्यामुळं याच्यानंतर मला पुढचा जो महत्त्वाचा गुणधर्म वाटतो तो अगदी महत्त्वाचा म्हणजे साध्या भोळ्या स्वभावाची लोकं जे असतात ना, ज्याला थोडंसं वेडसर समजतो समाज, साध्या भोळ्या स्वभावाची लोकंसुद्धा ही बऱ्याच वेळा चांगली असण्याची शक्यता असते. कधी कधी असं असतं की माणूस साधेपणाचं सोंग पण घेतो, ड्रामॅटिक पण लोकं असतात काही, येडा बनून पेढा खाणं म्हणतात ना त्याला, तसे पण लोकं असतात. त्यामुळं अगदी तुम्ही पारख करण्यामध्ये जर चुकला तर आपली पण थोडीशी गफलत होऊ शकते. साध्या भोळ्या स्वभावाची लोकं प्रत्येक वेळेस चांगलीच असतात असंही नाही, पण जनरली बऱ्याच वेळेस आपल्याला कळतं की बाबा नेमका त्याची नियत कशी आहे. चांगली नियत असलेला माणूस लगेच कळतो आपल्याला. त्यामुळं मित्र, अशी जर लोकं आपल्या संपर्कात असतील तर नक्कीच त्यांना सोडलं नाही पाहिजे असं मला वाटतं. मित्र, जे काही चांगल्या माणसाची जी 5-6 लक्षणं मी सांगितलेली आहेत, तशी लोकं जर तुमच्या संपर्कात असतील, तुमच्या घरात असतील, तुमच्या बाहेर असतील, घराच्या बाहेर मित्र असतील, कोणीही असतील, तुमचे गुरु असतील, तर त्यांना मित्र सोडू नका. थोडंसं तुम्हाला त्यांच्यामध्ये ॲडजस्ट होण्यासाठी वेळ जाऊ शकतो किंवा बांधून टाकल्यासारखं त्यांच्या संपर्कात गेल्यानंतर वाटू शकतं, पण तुम्हाला सांगतो हीच लोकं तुमच्या जीवनाचं सोनं करू शकतात, सोनं होऊ शकतं. चांगल्याच्या संपर्कात गेलं तर चांगलं होतं. म्हणून ते म्हणतात ना, ढवळ्याजवळ पवळ्या बांधला गुण नाही तर वाण आला. त्याच्यामुळं तुम्हाला चांगलं व्हायचं असेल, तुम्हाला ठीक आहे, चांगलं झालं म्हणजे खूप काही करोडो रुपयाचा फायदा होत नाही, पण तुमची लाईफ चांगली राहते. आणि हेच आहे ना, तुम्हाला धोका काही राहत नाही, नुकसान काही होत नाही तुमचं. त्यामुळं मित्र, बोलण्यासारखं खूप काही आहे. चांगल्या माणसाची लक्षणं मी या व्हिडिओमधून आपल्यासमोर चांगला माणूस कसा ओळखावा, कशा पद्धतीचा असतो हे सांगण्याचा प्रयत्न केला. माझं मत जर तुम्हाला आवडलं असेल तर हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रांपर्यंत पोहोचवा. मी जर का चांगला कंटेंट या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय असं वाटलं, माझा व्हिडिओ जर आवडला तर मित्र हो माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या फेसबुकवरून जर अकाउंटवरून पाहत असाल तर माझ्या फेसबुकला तुम्ही इथे लाईक करा, अकाउंटला फॉलो करा आणि हा व्हिडिओ इतर मित्रांपर्यंत पोहोचवा. असेच वेगवेगळे व्हिडिओ मी बनवत असतो. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत माझे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.